This is Public News.
जुन्या भांडणावरून वाद, लाकडाची धिपली मारून फोडले पतीचे डोके. फुटाणा येथील घटना, आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात दोन महिलांवर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे फुटाणा येथे दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास जुन्या भांडणाच्या कारणावरून वाद होऊन सरस्वतीबाई सखाराम नरवाडे हीस व तिच्या मुलास आरोपित महिलांनी थापडबुक्याने मारहाण करून मुक्कामार दिला. तसेच पती सखाराम नरवाडे हे भांडण सोडवण्यासाठी आले असता त्यास एका महिलेने लाकडी दिपली डोक्यात मारून डोके फोडून जखमी केले. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात सदर महिलेच्या फिर्यादीवरून शशिकला नरवाडे आणि वनमाला नरवाडे या दोन महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आज दिनांक चार जानेवारी रोजी प्राप्त झाली आहे. या प्रकरणी जमादार शेख बाबर हे पुढील तपास करीत आहेत.